सर्वसामान्य नागरिकांना आणि ग्र- ग्राहकांना होणाऱ्या त्रासासंदर्भात महावितरणवर आम्ही ब आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. हा आक्रोश मोर्चा आयोजित करण्याचं खरं कारण म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या महावितरणचं जे काही दडपशाही चालू आहे, दादागिरी सुरू आहे शासनाची, त्या संदर्भात हा आम्ही जनआक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. स्मार्ट मीटर जणू काय हा गोंडस शब्द आणून सरकारने सर्वसामान्य जन जनतेच्या खिशाला भरमसाठ कात्रण लावलेला आहे. हा एक सहाशे सातशे रुपये येणारं बिल आज या स्मार्ट मीटरमुळे जवळजवळ अडीच ते तीन हजारावर पोहोचलेला आहे. त्यामुळे आज स- सर्वसामान्य जनतामध्ये प्रचंड आक्रोश आहे, प्रचंड चीड आहे या सरकारबद्दल, या महावितरणबद्दल. ही ही चीड खऱ्या अर्थाने जर रा- रस्त्यावर उतरून खऱ्या अर्थाने जर न्याय मिळवायचा असेल तर उद्या होणाऱ्या जनआक्रोश मोर्चामध्ये खेरडी जिल्हा परिषद गटातील आणि पेढे जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य नागरिकांनी, ग्राहकांनी आमच्यासोबत रस्त्यावर येणं गरजेचं आहे. आज ही लढाई खऱ्या अर्थाने तुमची लढाई आहे. जरी आम्ही उतरलेलो असलो तरी देखील खऱ्या अर्थाने आपली लढाई ही आपल्यालाच लढायची आहे. जर आपण ह्या मा आक्रोश मोर्चामध्ये सामील झालो नाही तर पुन्हा पुढच्या महिन्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या महिन्यानंतर पुन्हा बिल आपलं दोन दोन तीन तीन हजार डबल टिबल बिल ये- येणार आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने उद्या सर्व खेरडीतील व पेढे गटातील सर्व नागरिकांना आम्ही जाहीर आव्हान करतो, विनंती करतो की या पद्धतीने हे एक आम्ही फॉर्म प्रत्येक नागरिकांच्या घराघरामध्ये हा फॉर्म आम्ही आपल्याला पोहोचवलेला आहे. त्याचबरोबर आज देखील वर्तमानपत्राच्या माध्यमातून हा फॉर्म आपल्या घरापर्यंत पोहोचलेला असेल, आपल्यापर्यंत पोहोचलेला असेल. ज्या ग्राहकांना किंवा ज्या ग्राहकांना हा फॉर्म भेटलेला नसेल त्या ग्राहकांनी उद्या सकाळी तिथे उपस्थित राहून साडेदहा वाजता उपस्थित राहून हा फॉर्म आमच्याकडनं जमा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर उद्या हा फॉर्म आमच्याकडे उद्या सकाळी साडेदहा वाजता येऊन हा फॉर्म आमच्याकडे आपण सबमिट करायचा आहे. त्यानंतर आम्ही हा फॉर्म इथे इथल्या अधिकाऱ्यांच्या सही शिक्का घेऊन आम्ही तो कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांकडे सबमिट करणार आहोत. या फॉर्मच्या माध्यमातून आम्ही स्मार्ट मीटरला विरोध करत आहोत आणि हा स्मार्ट मीटर आमच्या माथी लावायचा नाही हे आपण सर्वां सर्वानुमते निदर्शनात आणून देणार आहोत. की महावितरणचं खाजगीकरण करून हे संपूर्णतः अदानीच्या ताब्यात देण्याचं त्यांचं सरकारचं षडयंत्र सुरू आहे. ते जर आपल्याला हाणून पाडायचं असेल आणि आपल्याला होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध जर आपण जर रस्त्यावर उतरलो तर निश्चितच मला खात्री आहे की हा विजय आपला असेल. त्याचबरोबर उद्याच्या येणाऱ्या मोर्चामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेनेचे नेते सन्माननीय भास्कर शेठ जाधव देखील या मोर्चामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माजी आमदार रमेशभाई कदम हे देखील या मोर्चामध्ये उपस्थित राहणार आहेत, याची सर्वसामान्य नागरिकांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर जर ह्या मोर्चामध्ये जर काय फलित आम्हाला भेटलं नाही, आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये जर काय आम्हाला फलित भेटलं नाही तर आम्ही निश्चितच जे जे काही कोल्हापूरमध्ये घडलं ते आम्ही या खेरडीमध्ये, या खेरडी गटामध्ये आम्ही घडवणार. आमचे स्वतःचे मीटर आम्ही स्वतः काढणार आणि वेळ पडली तर हे सर्व स्मार्ट मीटर आम्ही फोडण्याची देखील ताकद आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं मी महावितरणच्या अधिकाऱ्यांना एक विनंती करतोय, जर आपण आमच्या मोर्चाची दखल घेतली नाहीत, जर आमच्या मोर्चाची दखल आपण घेतली नाहीत तर आम्हाला शिवसेना स्टाईलने या मोर्चामध्ये उतरावं लागेल, एवढंच सांगतो.